हाय हॅलो नमस्कार, कशा तुम्ही? मीही छान आहे आणि तुम्हीही मजेत असाल. I hope मजेत असायलाच हवे. तर नवीन दिवसाची छानशी नवीन सुरुवात झाली आहे ती म्हणजे एका ग्लासच्या पाण्यापासून. तर चला इथे मी कोमट करून पाणी घेत आहे. तुम्हाला मागे दिसत असेल कपडे, किती ते कपडे, कारण की तुम्हाला माहिती आहे फौजी कालच आले आणि सगळे कपडे जे आहेत मला आता वॉश करायचे आहे. उठल्या उठल्या साधीच कपडे बघितले, कपडे बघितल्यावर माझं डोकंच असं फिरलं की आता करायचं तरी काय. तर चला म्हटलं आधी कपड्यापासूनच सुरुवात करूया. तर जे काही बॅगा होत्या ना ते पूर्ण मी आधी क्लीन करून घेतल्या, म्हणजे त्यामध्ये जे कपडे काढून घेतले आणि सेपरेट सेपरेट करून घेतले. सेविंगचं सुद्धा सामान होतं, बरेचसे सामान होते यांचे, ते सगळे मी सेपरेट केले. आणि जे मला वॉशिंगसाठी टाकायचे होते मशीनमध्ये कपडे, तर ते मशीनमध्ये लावणार होते. साईडला बेडिंगसुद्धा होते, बेडिंगसुद्धा धुवायची होती, त्यामधले गादी ते सुद्धा वाळवायचे होते. तसे बरेचसे कामं होते. आणि मला असं वाटते जवळजवळ तीन एक तास माझ्या कपड्यामध्ये गेला, कारण की कपडे किती काढायचे हे माझं चालूच होतं. तर वर्ध्या जे होत्या ते हाताने वॉश करायच्या होत्या. असे बरेच निवडून निवडून मी कपडे तिथं काढत होती, कोणते कपडे वॉश करायचे कोणते ठेवायचे. आणि जे यांचे काही कपडे होते नवीन तर ते म्हटलं उद्या करेल, कारण की एवढे सारे कपडे एकाच दिवशी होणं शक्य होतं, कारण की भरपूर बाकीचे सुद्धा कामं होते. आणि मग उठले उठल्या ते कपडे घेतले, breakfast वगैरे काही बनवलं नाही मी. आणि मग चला आता हेच कपडे आता मशीनमध्ये लावायला घेतले आहे. आणि चला आता हे जे कपडे मशीनमध्ये जातील ते मशीनमध्ये लावले, बाकीचे कपडे होतील. आणि हे पण सकाळी उठले, यांचीसुद्धा ड्युटी होती तर हे ड्युटीवर गेले आहे. आणि रूसुद्धा बाहेर खेळत आहे. आणि चला तर माझ्या कपड्याचे चालू आहे. आणि खरंच माझं डोकंच पूर्ण फिरलं, एवढे सारे कपडे बघून चेक करणं चालू आहे, कशामध्ये काही राहायला नको, तर म्हणून चेकिंग करून व्यवस्थित कपडे टाकत आहो. तिथे जे कपडे लावले आहेत, बाकीचे कपडे आहेत ते आता मला हाताने वॉश करायचे आहे. तर चला अशा प्रकारे मी दिवसाचा सुरुवात जे आहे कपड्यापासून केला आहे.
मशीनमध्ये कपडे वगैरे लावले, घरचे काही काम होते ते आवरले. आणि कपड्याला इतका वेळ झाला आहे ना, आता दहा वाजले आणि मधोमध लाईटसुद्धा जात आहे, त्याच्यामुळे ते एक टेन्शन. तर चला इथं मी breakfastसाठी काही बनवलं नाही, घरामध्ये काही फळं होते तर मी हेच कट करून घेतले. तर मी याचाच breakfast करणार आहे. रिनीसुद्धा हाच breakfast केला आहे. आणि हे सकाळी ड्युटीवर गेले आणि ते हे आले नाही आहे आणि यांनी breakfast बाहेरच केला आहे आज. तर चला तर मी breakfast करून गेले, तसंच बराच वेळ झाला आहे. आणि चला breakfast केल्यानंतर मग पुन्हा भेटू. आता मी तर रेडी झाली आहे आणि आता जायचं होतं आपल्याला कॅन्टीनमध्ये, कारण की तीन महिने झाले मी जवळजवळ घरामधलं कुठल्याही प्रकारे किराणा किंवा ग्रोसरीचं सामान भरलं नाही आहे. तर चला म्हटलं आता जाऊ आपण आणि बघू. आणि तीन महिने कसं थोडं थोडं वाचलं होतं, पण त्याच्यामध्येच काम भागवलं कसं तरी. तर आता म्हटलं चला ते सामान घेऊन येऊया आणि जे मिळालं ते घेऊ, नंतर बाकीचं मग आता मार्केटमधून घ्यावं लागेल. तर चला मी रेडी वगैरे झाले, रूम पण रेडी झाले, तिथं खाली आहे. तर चला निघूया पटकन आणि ते सामान घेऊन येऊया, नंतर मी तुम्हाला दाखवतेच. आणि आपण दर महिन्याला एक एक किलो सामान भरतो, मी फारसं काय भरवत भरत नाही घरामध्ये आणि मग ते काय वाढवत बसत नाही. जेवढं कामापुरतं आपल्याला लागते दर महिन्याला मी तेवढंच घरामध्ये भरत असते.
तर मी जास्त फारसं भरत नाही आहे किंवा खूप मला असं अर्धा किलोपेक्षाही कमी लागते तर मी अर्धा किलो जसं मला पडेल मी तसं आणते, कारण की मग ते ठेवून खराब होते. आपण एक दोन वेळा बनवतो किंवा जे फारशा वस्तू मला आवडत नाही आहेत किंवा ते मी खूप अर्धा किलो वगैरे अशा घेत राहते, जसं मला परवडेल तसं. तर चला आता कॅन्टीनमध्ये बघू काय काय आहे ते घेऊन, नसलं तर मग तिकडनं, कारण की जवळजवळ घरामधलं टोटली आपलं सामान नाही का किराणामधलं पूर्ण संपलं आहे. आणि हे नसताना नाही का मी काय फारसं घेतलं नाही, तर ठीक आहे. तर त्याच्यामुळे म्हटलं चला आता जे सामान तिथं मिळेल ते घेऊ, बाकीचं मग बाहेरून आणूच. तर चला आता मी निघतो.
तर चला फायनली पोचलो आम्ही कॅन्टीनमध्ये. कॅन्टीन क्वार्टरपासून काही जास्त लांब नाही आहे. तर चला आता मी एक एक वस्तू आपली बघते, जे महिन्याला लागते सामान तर ते मी बघणार आहे. आणि बऱ्याचशा गोष्टी मला कॅन्टीनमध्ये मिळाल्या आहे. आणि कॅन्टीनमध्ये घेण्याचा फायदा म्हणजे आपली पैशाची आहे ना भरपूर प्रमाणात नाही का बचत होते आणि जिथं बचत होत असेल ना तिथं करायला काही हरकत नाही. तर चला इथं भरपूर गोष्टी मला मिळाल्या, असे काहीच आहेत की नाही मिळाल्या तर काही हरकत नाही, आपण ते बाहेरून घेऊया. तर चला जवळजवळ मला भरपूर सामान इथं मिळालं. तर ज्वारी वगैरे कॅन्टीनमध्ये छान क्वालिटीची छान होती, त्याच्यामुळे जे काही लागलं ना डाळी वगैरे जे लागते आपल्याला महिन्याला ते सर्व सामान मला इथं मिळालं आणि सर्व मी तिथून घेतलं पण आहे. आणि असं दोन तीनच वस्तू राहिल्या जे मला तिथं नाही मिळालं, जसं पोहा शेंगदाणे वगैरे. तर म्हटलं ठीक आहे, मार्केटमधून आता आपण घेऊया. तर चला इथं साबुदाणा जे काही नाश्त्याला लागते ते सर्व मी इथं घेतलं आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे नाश्ता आम्हाला तिघांनाही आवडते तो साबुदाणा, त्याच्यामुळे मग तो नाश्त्याला आमच्याकडे जास्त बनते, त्याच्यामुळे ते. आणि मला काबुली चणा वगैरे असे भरपूर जे काही आपल्याला नाश्त्यामध्ये किंवा आपल्या घरात पडतात. आणि मी एक एक किलोचंच घेते, कारण की दर महिन्याला पण कसं एक डोक्याला त्रासच राहते पुन्हा वाढवा वगैरे, त्याच्यामुळे नको. तर जेवढं मंथली लागते मी तेवढंच घेत राहते. आणि कसं राहते जे आम्ही कमी क्वांटिटीमध्ये यूज करतो हा लागते, पण मग ते अर्धा किलो किंवा पावभर असं आम्ही वस्तू घेतो आणि जेवढं लागत तेवढं, कारण की वेस्टेज जायला नको. आणि जितकं लागेल तितकंच घेतलं तर योग्य, नंतर मग नेक्स्ट टाईम आपण घेऊ शकतो त्याच्यामुळे. आणि चला तिथं माझं जे काय ना सामान पूर्ण टोटली घेऊन झालं आहे. तर हे पण होते आणि रू बाहेर खेळतच राहिली तर तिला काय आम्ही सोबत घेऊन आलो नाही, त्याच्यामुळे मग नाही का पटपट जे आहे ना आमचं ते घेऊन झालं आहे. आणि अर्ध्या तासामध्येच आम्ही पटकन आवरलं, कारण की गर्दी वगैरे काही जास्त नव्हती, त्याच्यामुळे आम्ही पटकन मग बिल वगैरे भरून घरी आलो. आणि इथंच मग नाही का रूचा ट्युशनचा वेळ झाला, मग यांनी नाही का तिला सोडून दिलं. आणि हे कालच आले आणि मी यांना कामालासुद्धा लावली. तर आता म्हणजे ट्युशनला सोडून दिलं, टाटा बाय केली आणि मग लागली आपल्या किचनमधल्या कामाला. तर जे काही बिल जे काही मी ग्रोसरीचं सामान आणलं कॅन्टीनमधून मी जसं तसंच ठेवलं, कारण की मला तिला फ्रेश करून पाठवायचं होतं. नंतर म्हटलं चला खरी गृहिणी तेच जे घरी येऊन कितीही काम असलं जर बिल चेक करते किंवा जे काही साहित्य आपण आणतो ना चेक करते तीच. तर माझं तेच काम चालू आहे, कुठं कमी किंवा जास्त, म्हणजे जास्त तर नाहीच आहे, कुठं कमी वगैरे काही नको. आणि क्वालिटी वगैरे सर्व काही गोष्टी ज्या आहेत ना माझ्या चेक करतात नेहमी नेहमीप्रमाणे.
एकूण एक जे वस्तू आहे ते चेक करणं चालू होतं माझं आणि ते सगळं चेक करून मग आता ठेवायचं कुठं, तर एक बॉक्स होता मी त्यामध्ये ठेवली. स्टोअर कर करण्याचं कारण कारण की म्हणजे जे डब्यात नंतर पूर्ण डस्ट उडली आहे आणि मला ते क्लीन करायचे होते आणि समर चालू आहे, त्यामुळे एवढी जास्त हवा आहे तर क्लीन केलं ना तर ते आठ दिवसासुद्धा छान राहत, म्हणजे जसे तसे होते. त्याच्यामुळे म्हटलं थोडा वेळ नाही का आपण डब्यामध्ये स्टोअर करून करून ठेवूया आणि नंतर मग ते डबेसुद्धा क्लीन करायचे आहे. आणि झालं कसं हँग <coughs> स्वयंपाकाचा सुद्धा वेळ झाला होता, त्याच्यामुळे मग पटपट नाही का बिल चेक केलं आणि सगळे सामान नाही का एक मोठ्या बॉक्समध्ये जे आहे ना ते स्टोअर करून ठेवलं. म्हटलं नंतर बघू, कारण की स्वयंपाक बघायचा होता. आणि आम्ही आज ठरवलं होतं की चला आपण बाहेर जेवायला जाऊ, पण हे बिल बघून नाही का आमचा प्लॅनच चेंज झाला, कारण की इतकं सारं बिल निघालं ना, तर मग म्हटलं नाही आता घरीच बनवूया. मग लक्षात आलं की चला पुरणसुद्धा ठेवलेलं आहे, मग आपण पुरणपोळीच बनवूया. त्याच्यामुळे मग प्लॅन जो आहे आमचा टोटली चेंज झाला आहे आणि सगळे सामान मी चेक वगैरे करून ठेवलं आहे. बाकीचे सामान जे मोठ्या बॉक्समध्ये मी स्टोअर केलं आहे आणि काही सामान जे आहे ना या पुठ्ठ्यामध्येच मी स्टोअर केलं आहे आणि जसे का मंथली लागते तेच सामान येत राहते असंच. तर बिल खरंच खूप जास्त निघालं, त्याच्यामुळे मग आम्ही तो प्लॅन नाही का आमचा तिथं चेंज करून टाकला. मग म्हटलं चला आता घरीच बनवूया. आणि कोण कोण असं घरी येताबरोबर कितीही कामं असले तर मला नक्की सांगा, कोण बिल वगैरे चेक करते. तर ते चेक करून झालं. मग आता स्वयंपाकाची वेळ होती, पुरणपोळीचं म्हटलं वेळ तर लागणार होता, त्याच्यामुळे जे काही सामान होतं ते पटपट आम्ही डब्यामध्ये स्टोअर करून ठेवली आहे. जसं जमेल तसं म्हटलं बघू नंतर, हे पण तसा पसाराही ठेवणार नव्हते. आणि हे सुद्धा थोडं कामानिमित्त बाहेर गेले, म्हणजे बनवायची होती मला पुरणपोळी आणि प्लस त्याच्यासोबत बनवायची होती मला सारची भाजी. सारच्या भाजीसाठी घरचा सांबार संपला होता, मग यांना सांबारसुद्धा सांगितला, तर मग यांना थोडा वेळ लागणार होता, त्याच्यामुळे म्हटलं चला मग हे सामान मी ठेवून दिलं आहे. मग यांना याला वेळ असेल तोपर्यंत म्हटलं चला पुरणपोळी बनवायला घेऊ, कारण की वेळ कसा झाला होता, जवळजवळ पावणे नऊ वाजले होते. मग मी लगेच पुरणपोळी बनवायला घेतली. पुरणपोळी वगैरे बनवून झाली. नंतर मग हे आल्यानंतर म्हटलं आपण सारचीची भाजी ना ते बनवायला घेऊया. आता अशा प्रकारे आजचा जे माझा दिवस ठरलेला होता. आणि खरंच सांगते प्लॅन नाही का आज टोटली बाहेर जायचा होता, पण बिल वगैरे बघून म्हटलं नको, या महिन्यामध्ये भरपूर खर्च झाला आणि आता म्हटलं आपण इथं तो आहे तो कमी तर नाही, पण ठीक आहे म्हटलं यावेळेस तरी आपण तो थांबवायला हवा, कारण की बिल बघून आज माझी तर जाण्याची इच्छा झाली नाही. त्याच्यामुळे म्हटलं चला पुरणपोळीचं होतं आणि याच्यापेक्षा बेस्ट जेवण काय असेल, त्याच्यामुळे मग जे काय असेल ना आम्ही ते घरी बनवलं आणि छान असं जेवण वगैरे एन्जॉय केलं. आणि चला तसं सिम्पल असं जेवण बनवलं. आमटीची भाजी खूप सिम्पल आहे, ते आमटीची मी साईडला गरम केली होती, कारण की तुम्हाला माहिती आहे मी कालच ते बनवून ठेवलं होतं सर्व काही. तर गरम केली, मसाला वगैरे मिक्सरमध्ये काढला आणि पटकन ती बनवली. तुम्ही पटकन तीन पुरणपोळ्या टाकून दिली आहे. आणि मग रूसुद्धा ट्युशनहून आली आणि पुरणपोळ्या जे माझ्या आईने शिकवलं मी तशा पुरणपोळ्या बनवते. खूप जण मैद्याचेसुद्धा बनवतात, पण सगळ्याचे टेक्निक वेगवेगळे आहेत, तशा पद्धतीने ते बनवत जातात. तसा आजचा मेन्यू होता सिम्पल वगैरे. आणि कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की सांगा त्याला. तर इथं बनवायला घेतली मी भाजी, आत्ता कोथिंबीर आणली, त्याच्यामुळे नाही का थोडासा वेळ झाला भाजी बनवायला. तर म्हणजे जे काय ते सर्व आणि साईडला इथं भजी वगैरे जे आहेत ना ते यांनीच काढले, तर ते मी ब्लॉगमध्ये दाखवलं नाही, कारण की मी थोडंसं दुसरं काम आवरत होते, त्याच्यामुळे नाही का तो ब्लॉग तिथं थोडासा स्किप झाला आहे. चला तर मी त्याच्या मिक्सरमध्ये लसूण, मिरची आणि सांबार हे जे मिक्सरमधून मी भाजून वगैरे काढली आहे. नंतर हळद मीठ वगैरे टाकायचं आणि त्याच्यामध्ये जी आमटी ना केलेली ते त्याच्यामध्ये सोडून द्यायची. तसेच सिम्पल अशी भाजी आहे, पण सिम्पल जरी असेल तर टेस्ट मात्र खरं सांगते खूप भारी आहे. मला तर प्रचंड आवडते. तर चला आजचा ब्लॉग मी इथं सेंड करते. तर बाय बाय.